आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शेवटचा दिवस आहे नगराध्यक्ष पद कोणाला मिळावं याच्या संबंधामध्ये अनेक प्रश्न तुमच्या पुढे झाले संघाच्या पद ओपन पडलं तर ते मला द्यायचं या अटीवर मी दादांच्या पक्षामध्ये प्रवेश केला भाजपात आज सगळ्यात चर्चा केल्यानंतर यांना आपण संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे शमशेर यांना संधी देण्यामागचा हेतू आपण जर तिरंगी लढत करत बसलो तर आपल्या पदरात पराजय येईल आणि आज जे फलटणमध्ये बदलाचं वातावरण आहे त्याचा फायदा नको त्याच लोकांना होईल आणि म्हणून आज मी माझी जी उमेदवारी भरलेली नाही मी अपेक्षित होती फॉर्म भरलेला नाही तो मी फॉर्म भरत नाही आणि माझा पूर्ण पाठिंबा तन मन धनानी आपले दादांचे बंधू जेस बंधू भाई यांना मी माझा पाठिंबा जाहीर करत आहे